नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेड शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत पुरे आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर व्हिडिओ हाल तर व्हिडिओला सुरुवात करू या शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समती आहे वाई या ठिकाणी अवकाळी पंधरा क्विंटल जास्ती दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण अठराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा मगात तसे पुढील बाजार समते आहे जुन्नर रौतर या ठिकाणी अवकालेले तेरा हजार सातशे बेचाळीस क्विंटल जसे दर एक हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा बघा तसे पुढील बाजार समिती पारने राहिल्यानगर या ठिकाणी अवकाळलेले सहा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल जसे दर अठराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा बघा तसे पुढील बाजार समते आहे दौंड केडगाव या ठिकाणी अवकालेले दोन हजार आठशे क्विंटल जसे दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जास्तीत तर अठराशे रुपये